नमस्कार मंडळी, आज आपण इथे ब्राम्हणी पद्धतीने कांदा लसूण विरहित मटार बटाट्याची रसभाजी केलेली आहे. त्यासाठी इथे मी सगळ्यात अगोदर एक बाऊल हिरवे मटार घेतलेले आहेत, फ्रेशवाले मटार घेतलेले आहेत सोलून. आणि एवढ्या मटारसाठी मी एक मोठा बटाटा चिरून घेतलेला आहे. या प्रकारे बटाट्याची सगळी सालं काढून घेतलेली आहेत, मोठ्या मोठ्या फोडी या प्रकारे केलेल्या आहेत आणि पाण्यामध्ये घालून ठेवल्या आहेत जेणेकरून ते काळे पडू नयेत. आता इथे एक मसाला तयार करून घेते. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये 1 चमचा धणे घातलेले आहेत, 1 चमचा जिरे घातलेले आहेत, अर्धा चमचा बडीशोप घालायची आहे, 1 इंच इथे आलं घेतलेलं आहे ते चिरून घातलेलं आहे आणि इथे 2 हिरव्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत, लवंगी मिरच्या आहेत तिखटवाल्या. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी ओलं खोबरं बारीक तुकडे करून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्सरमधनं जाडसर असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता मी ग्राइंड केलेलं आहे आणि आता एका दुसऱ्या बाउलमध्ये हे काढून घेते. त्यानंतर इथे मी आता पुन्हा मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो मी घेतलेले आहेत मीडियम साईजचे 2, रफली असे मोठे मोठे कापून घेतलेत आणि पल्स मोडवरती आपल्याला हे जाडसर असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे टोमॅटोसुद्धा मी ग्राइंड करून घेतलेला आहे, एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर आता ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये केल्यानंतर ही अगदी 10 मिनिटातच भाजी तयार होते. त्यासाठी इथे कुकरच्या भांड्यामध्ये मी तेल घातलेलं आहे 1 टेबलस्पून. तेल अगदी गरम झालं की त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी अगदी छान अशी तडतडायला लागलेली आहे, म्हणजे त्याचा खमंग अशी फोडणी बसते. त्यानंतर याच्यामध्ये एक तमालपत्र घातलं आहे, 2 वेलची मी थोडेसे सोलून घातलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि एक 4 ते 5 मी काळी मिरी अख्खी याच्यामध्ये घातलेली आहेत आणि हे सगळे खडे मसाले याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो सगळा मसाला या फोडणीमध्ये घालायचा आणि पूर्णपणे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. या प्रकारे आता हा मसाला मी पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. त्यानंतर लगेचच ह्याच्यामध्ये आपण जो टोमॅटो घेतला आहे मॅश करून तो सगळा घालायचा आहे आणि तोही याच्यामध्ये एकसारखा एकजीव करून घ्यायचा आहे. या प्रकारे आता फोडणीमध्ये टोमॅटो आणि हा मसाला सगळा एकत्र करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण इतर सगळे मसाले घालणार आहोत. त्यासाठी इथे सगळ्यात अगोदर मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. हे तिखटवालंच तिखट घातलं आहे मी. त्यानंतर 1 चमचा इथे मी गोडा मसाला घातलेला आहे आणि हिंग एक पाव चमचा घातलेला आहे. ब्राम्हणी पद्धतीने गोडा मसाला कसा करायचा याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की ती वॉच करा. आता हे सगळे घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तवंग अजून लालसर छान हवा असेल तर तुम्ही इथे कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा किंवा बेडगी मिरची पावडर घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं जेणेकरून आपण जे मसाले घातलेले त्याच्यामध्ये तिखट वगैरे घातलेले ते करपू नये म्हणून.
व्यवस्थित इथं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एखाद 2 मिनटं जरासं मसाला हा शिजू द्यायचा. आता एक 2 मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता मसाला इथे शिजलेला आहे, साईडने तेल सुटलेलं आहे आणि मस्त खमंग असा ह्याचा वास पण सुटलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे मटार घेतलेले आहेत ते सगळे घालायचे. त्याचबरोबर इथे मी जो बटाटा पण घेतलेला आहे त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि बटाटा ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आणि त्यानंतर ह्या मसाला पूर्णपणे ह्या मटार आणि बटाट्याला कोट होईल याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे आपल्याला पूर्णपणे. या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून बघा, खूप चवीला छान होते. म्हणजे कांदा लसूण न घालतासुद्धा ही भाजी अगदी चविष्ट अशी होते. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे एकत्र करून घ्यायचं आहे मीठ. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास मी नॉर्मलवालं पाणी घातलेलं आहे. पाणी इथे जास्त घालायचं नाही, मटार आणि बटाटे आपले बुडतील इतकंच इथे पाणी घालायचं आहे, नाहीतर शिट्टी होताना ते पाणी बाहेर येतो आणि रस सगळा भाजीचा बाहेर येतो. आता एखाद मिनिट हे जरा उकळू दिलेलं आहे. जरा हा रस गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक खडा गुळाचा घातला आहे आणि एक चिंच घातलेली आहे. त्याचबरोबर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. गूळ सगळ्यात शेवटलाच घालायचा आहे. चिंच गूळ घातल्यामुळे काय होतं, भाजीला चव छान येते आणि रस हा गरम झाल्यामुळे गूळ लगेच त्याच्यामध्ये विरघळतो, एकसारखा सगळीकडे पसरतो. कुकरचं इथं झाकण लावून कुकरच्या इथे मी 3 शिट्ट्या करून घेतल्यात. कुकर आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, थंड झालेला आहे, मी काढून घेते. पूर्ण वाफ इथे निघून गेल्यानंतर मी कुकरचं झाकण इथे काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपली ती भाजी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. मस्त असा वास सुटलेला आहे. आता ह्या भाज्या शिजल्यात का ते चेक करूया. बटाटा पण व्यवस्थित अगदी शिजलेला आहे आणि त्याचबरोबर मटारही चेक करूया. मटार पण अगदी मऊसूत असा छान झालेला आहे. व्यवस्थित भाज्या इथे शिजलेल्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये अगदी 10 मिनिटात ही भाजी तयार होते. वरतून पुन्हा थोडी कोथिंबीर मी बारीक चिरून घातलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं. मस्त आपली ही ब्राम्हणी पद्धतीने कांदा लसूण विरहित नैवेद्यासाठी केली जाणारी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि थोडा जरी आवडला असेल आणि यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर लाईक करा आणि फॉलो करा.